नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत गवारच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. ही भाजी आपण फक्त 2 साहित्य वापरून बनवणार आहोत आणि 2 साहित्य वापरून बघा आपली भाजी ही किती छान अशी टेस्टी अशी तयार होते आणि रंगही किती सुरेख येतो. ही भाजी तुम्ही अवघ्या 5 ते 7 मिनिटात बनवू शकता. तुम्ही ही भाजी टिफिनलाही देऊ शकता. बऱ्याचदा आपल्याला ग्रेव्हीची भाजी ही आवडत असते. भातासोबत, चपाती भाकरीसोबत आपण गवारची भाजी ही अशा पद्धतीने केली तर तिची चव ही दुप्पट होते. यासोबत तुम्ही 2 चपात्या तर नक्कीच जास्त खाल अशी ही भाजी आहे. आणि विशेष म्हणजे आपण फक्त 2 साहित्याचा वापर करणार आहोत आणि अशी चमचमीत गवारची भाजी बनवणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी वेळेत तयार होणारी आहे. तर रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा आणि हाईपचं बटनही क्लिक करा. चला तर मग आपण भाजी कशी बनवायची बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला गवारची भाजी बनवायची आहे. गवारची भाजी मी रात्री स्वच्छ निवडून ठेवली होती आणि ती फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. गवार ही फ्रीजमध्ये ठेवली की ती लवकर शिजत नाही, तर अशा वेळेस तुम्ही गवार ही करायच्या आधी 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवा, त्यानंतर भाजी करण्यासाठी घ्या. कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. 2 चमचे तेल यामध्ये मी घातलेलं आहे. यामध्ये आपण गवार छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. असं केल्याने गवारची भाजी ही पटकन शिजल्या जाते, जास्त टाईम लागत नाही. या ठिकाणी बघा मी स्वच्छ धुवून गवार ही तेलामध्ये घालून घेतलेली आहे. गवारला छान असे डाग पडो इतपत आपल्याला ही गवार भाजायची आहेत. यामध्ये तुम्ही गवारच्या भाजीत थोडंसं चवीनुसार मीठही घालून घ्या, जेणेकरून मीठ घातल्याने आपल्या गवारला छान अशी चव उतरते आणि भाजी खायला टेस्टी लागते. 3 ते 4 मिनिटं मी गवार तेलामध्ये छान अशी भाजून घेणार आहेत. थोडंसं मीठ घातलेलं आहे, बाकीचं मीठ मी नंतर घालणार आहेत. या ठिकाणी बघा लगेचच आपल्या गवारला छान असे टिपके पडायला सुरुवात झाली आहेत. तेलामध्ये गवार फ्राय केल्याने गवारच्या भाजीची चवही छान लागते आणि गवार खायलाही छान लागते. मस्त अशी गवार आपली भाजल्या गेली आहेत.
ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये भाजीला फोडणी करून घेणार आहोत. या ठिकाणी मी सुरुवातीला आपण गवार भाजण्याकरता 2 चमचे तेल वापरलं होतं. आता आपल्याला या ठिकाणी 3 चमचे तेल वापरायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये ठेचलेला लसूण घालणार आहोत. लक्षात ठेवा, लसूण हा आपल्याला छान असा ठेचून घालायचा आहे. लसणाची चव ही छान अशी भाजीला उतरली की भाजी चवदार बनते. यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालणार आहोत. कुठल्याही भाजीत तुम्ही चिमूटभर हिंग घातलं की भाजीची चव ही दुप्पट होत असते. तर तुम्ही कुठलीही भाजी करत असताना चिमूटभर हिंग हे नक्की वापरा. त्यानंतर आपण यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. 1.5 चमचा लाल तिखट. छान अशी झणझणीत भाजी केली की ती चवीलाही छान लागत असते. तर या ठिकाणी मी 1.5 चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर असे बेसिक मसाले यामध्ये घातलेले आहेत. तेलामध्येच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला तरी पण खूप छान येते. आणि मसाले घालत असताना आपल्याला गॅस हा बंद करून द्यायचा आहे, म्हणजे आपले मसाले हे जळणार नाहीत. त्यानंतर भाजून घेतलेली गवार आपण यामध्ये घालून घेणार आहोत. या मसाल्यामध्ये गवार आपल्याला व्यवस्थित अशी 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायची आहेत. चवीनुसार मी या ठिकाणी मीठ घातलेलं आहे. लक्षात ठेवा, गवार भाजत असतानाही आपण थोडंसं मीठ वापरलं होतं, तर त्यानुसारच तुम्ही यामध्ये मीठ ॲड करा. तेलामध्ये आपल्याला गवार छान अशी परतवायची आहेत. 2 मिनिटं आपण झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत, म्हणजे सर्व मसाले हे गवारच्या भाजीत छान मुरल्या जातील. या ठिकाणी मी झाकण ठेवून दिलं आहे. 2 मिनिटांनंतर या ठिकाणी बघा झाकण काढलेलं आहे. छान असे तेलामध्ये गवार ही फ्राय झालेली आहेत. तुम्ही अशीही गवार करू शकता. सुकी गवार जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच गवार बनवू शकता. अशी भाजी छान लागते. पण आपण ही भाजी थोडीशी रस्सा भाजी करणार आहोत, त्यामुळे या ठिकाणी आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करताना आपल्याला या ठिकाणी गरम पाणीच ॲड करायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत ठेवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता.
या ठिकाणी बघा, मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. बऱ्याचदा आपण भाजीत पाणी घालतो आणि शिजण्यासाठी ठेवतो. अशा वेळेस पाणी हे पूर्ण आटून जातं, आपल्याला परत पाणी ॲड करावं लागतं. तर असं करावे लागू नये म्हणून या ठिकाणी आपल्याला झाकणावरही थोडं पाणी ठेवायचं आहे. म्हणजे आपण भाजीमध्ये जेवढं पाणी घातलेलं आहे ते जसंच्या तसं राहतं आणि आपली भाजी अगदी व्यवस्थित शिजल्या जाते. या ठिकाणी बघा, आपण रस्सा जेवढा ठेवला होता तेवढाच रस्सा आहे, बिलकुलही कमी झालेला नाही आणि आपली गवार शिजली आहे का नाही ते आपण एकदा चेक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही कुठलीही रस्सा भाजी करताना ही ट्रिक ट्राय करा, बघा तुमची भाजी ही चवीला नंबर 1 होईल. बऱ्याचदा आपलं रस्सा हा आटून जातो, मग आपण वरनं परत गरम पाणी ॲड करतो, मग भाजीची चव ही पूर्णपणे निघून जाते. तेच जर तुम्ही ताटावर पाणी ठेवलं तर तुमचा रस्सा हा बिलकुलही आटणार नाही आणि भाजीचे सगळे अर्क भाजी रस्स्यामध्ये उतरले जातात आणि भाजी चवीलाही छान लागते. आपली गवारही छान अशी मऊ शिजलेली आहेत. आता आपण ही भाजी 2 साहित्यात बनवणार आहोत. म्हणजेच पहिलं साहित्य होतं ती गवार आणि दुसरं साहित्य आहे ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट. या ठिकाणी आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत आणि मस्त अशी लपतप गवारची भाजी बनवणार आहोत. शेंगदाण्याचा कूट हा तुम्हाला कितपत घालायचा हे पूर्णपणे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये घालून देऊ शकता आणि झाकण ठेवून परत एकदा एक उकळी भाजीला काढून घेऊ शकता. त्यानंतर बघा आपली भाजी किती छान अशी दाटसर तयार झालेली आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे. वरनं आपण छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालणार आहोत आणि आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरीसोबत भातासोबत तर एक नंबर लागते. तुम्हाला अशी गरम गरम भातासोबत तुम्ही ही भाजी नक्कीच खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि विशेष म्हणजे 2 साहित्यात तयार होते, कमी वेळेत तयार होते, जास्त साहित्य लागत नाही, त्यामुळे तुम्ही ही भाजी कधीही बनवू शकतात. या ठिकाणी बघा, थंड झाल्यावर मी झाकण काढलं होतं. छान असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे आणि मस्त असा घट्टसर रस्सा तयार झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे मी लपतप अशी गवारची भाजी केलेली आहे. टिफिनला देण्यासाठी ही भाजी अगदी योग्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही गवारची भाजी कधी केली होती का नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही गवारची भाजी कशा पद्धतीने करता तेही कमेंट्स करून सांगू शकता. त्यासोबत मी मस्त असा टोमॅटो ठेचा केला होता. टोमॅटो ठेचेची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे.
त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छान असा टोमॅटो ठेस्याचीही रेसिपी आहे, तीही तुम्हाला बघायला मिळेल. त्यासोबत गरम गरम चपाती आणि भात, काकडी, कांदा तुम्ही असं काहीही घेऊ शकतात. मस्त असं पोटभरीचं जेवण तयार होतं. तर तुम्हाला ही गवारच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा, तसेच हाईपचं बटनही क्लिक करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत. मी माझ्या चॅनलवर नवनवीन अशा कहाणीचे व्हिडिओ अपलोड करत असते, तसेच ट्रिक्सचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.